हल्लीच्या धकाधकीच्या व्यस्त जीवनात माणसाला शारीरिक आरोग्याबरोबरच मानसिक आरोग्यासाठी देखील विशेष लक्ष द्यावं लागत आहे. कामाच्या व्यस्ततेमुळं कुटुंबाला वेळ देणंही अनेकांसाठी दुरापास्त होऊन बसले. खरं तर सर्वसामान्यांपासून ते अगदी सेलिब्रिटींपर्यंत अशीच परिस्थिती आहे. त्याच पार्श्वभूमीवर बॉलिवूड अभिनेता Aamir Khan याने आपल्या आणि मुलीच्या नात्याबद्दल चाहत्यांशी काही गोष्टी शेअर केल्या आहेत. आपल्याला माहीतच असेल की सिनेमात काम करणाऱ्या कलाकारांचं आयुष्य किती बिझी असतं. Aamir Khan ही त्याला अपवाद नाही आहे, पण आपल्या व्यस्त रुटीनमुळं तो आपल्या मुलीला फारसा वेळ देऊ शकला नाही. त्यामुळं त्याने आपल्या मुलीसोबतचे संबंध अधिक सुंदर व्हावेत यासाठी एक ट्रीटमेंट घेतली आहे. या ट्रीटमेंटमुळं त्याच्या आणि त्याच्या मुलीच्या आयुष्यात खूप सकारात्मक परिणाम झाले असल्याचं त्यानं सांगितलं आहे. Aamir Khan ने जी ट्रीटमेंट घेतली आहे तिला मेडिकल सायन्समध्ये joint therapy किंवा family therapy म्हटलं जातं. पण ही ट्रीटमेंट नेमकी कशी असते, या ट्रीटमेंटमुळं नातेसंबंधात कसा परिणाम दिसून येतो किंवा यामुळं कोणकोणते फायदे होतात आणि सर्वात महत्त्वाची बाब म्हणजे कोणत्या व्यक्तीने ही ट्रीटमेंट घ्यायला हवी तेच आपण या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. तर Aamir Khan ने घेतलेली joint therapy हा एक प्रकारचा मानसोपचार आहे, जिथं नातेसंबंधातील दोन व्यक्ती एका प्रशिक्षित थेरपिस्टच्या मदतीने त्यांच्यातील संवाद सुधारण्यासाठी, संघर्ष सोडवण्यासाठी आणि त्यांचे बंध मजबूत करण्यासाठी या थेरपीचा आधार घेत असतात. ही therapy घेतल्याने नात्यातील समस्यांचं निराकरण करण्यास आणि समंजसपणा वाढवण्यास मदत होते. या व्यतिरिक्त जॉईंट थेरपीचे इतरही अनेक फायदे होऊ शकतात. ते कोणते फायदे आहेत तेही जाणून घेऊयात. joint therapy घेण्याचा पहिला फायदा म्हणजे ही therapy घेतल्याने परस्परातील सुसंवाद वाढीस लागतो. व्यस्त जीवनशैलीमुळं किंवा टेक्नॉलॉजीमुळं हल्ली कुटुंबातील संवाद कमी होत चालला आहे, पण संयुक्तपणे therapy घेतल्याने अधिक प्रभावीपणे संवाद कसा साधायचा हे समजण्यास मदत होते. ही therapy एकमेकांचं ऐकावं, एकमेकांच्या मतांचा आदर करावा हे शिकवण्यास मदत करते. शिवाय परस्परातील गैरसमज कमी करून समस्या वाढवण्यास देखील ही therapy रोखू शकते. दुसरा फायदा म्हणजे या थेरपीमुळे संघर्षाचं निराकरण होतं. joint therapy जोडप्यांना योग्य मार्गाने मतभेद कसे दूर करावेत हे शिकवते. तसंच परस्परातील संघर्ष, वादविवाद, तिरस्कार आणि राग कमी करते. या थेरपीचा पुढचा फायदा म्हणजे ही therapy भावनिक बंध मजबूत करते. joint therapy एकत्र घेतल्याने किंवा कुटुंबातील एखाद्या सदस्यासह घेतल्याने परस्परातील भावनिक स्तरावर पुन्हा जोडण्यास मदत होते. तसंच यामुळं समज आणि सहानुभूती वाढते आणि नातेसंबंधातील भावनिक जवळीक देखील वाढते.
पुढचा फायदा म्हणजे या थेरपीने विश्वासाची पुनर्बांधणी होते. जर एखाद्या व्यक्तीचा विश्वासघात झाला असेल किंवा विश्वासाला तडा गेलाय अशी भावना झाली असेल, तेव्हा अशा प्रकरणामध्ये संयुक्त therapy दोन्ही सदस्यांना उपचार प्रक्रियेद्वारे कार्य करण्यास, विश्वास पुन्हा निर्माण करण्यास आणि नातेसंबंधात सुरक्षिततेची भावना पुनर्स्थापित करण्यास मदत करू शकते. पुढचा आणि शेवटचा फायदा म्हणजे ही therapy उत्तरदायित्व वाढवते. joint therapy दोन्ही सदस्यांना नातेसंबंधातील त्यांच्या भूमिकांची जबाबदारी घेण्यास प्रोत्साहित करते, त्यांना समस्यांची कारणं ओळखण्यास मदत करते आणि वैयक्तिक सुधारणा करण्यास देखील मदत करते. आता ही therapy केव्हा घ्यायला हवी किंवा कोण कोण घेऊ शकतं ते देखील जाणून घेऊयात. तर जेव्हा एखाद्या व्यक्तीला वाटेल की आपल्यामुळं किंवा आपल्या चुकीच्या वागण्याने घरातील वातावरण कलुषित होत आहे, अशा व्यक्तीने ही therapy घेतल्यास त्याचं मानसिक आरोग्य सुधारतं आणि पर्यायाने घरातील वातावरण देखील पूर्ववत व्हायला मदत होते. दुसरी गोष्ट म्हणजे जेव्हा एखाद्या व्यक्तीला वाटेल की घरातील व्यक्तीमुळं किंवा त्याच्या विक्षिप्तपणामुळं त्याला त्रास होतोय, अशा वेळेला ही ट्रीटमेंट घेणं फायदेशीर ठरतं. त्याचबरोबर घरात जर संवाद कमी आणि एकमेकांवर आरोप प्रत्यारोप जास्त होत असतील किंवा सतत वाद होत असतील तर अशा वेळेला ही therapy नात्यातील गोडवा वाढवण्यास खूप सहाय्यभूत ठरते. एकूणच संयुक्तपणे घेतलेली joint therapy निरोगी आणि अधिक लवचिक संबंध निर्माण करण्यासाठी, कुटुंबातील सदस्यांमधील समज, आदर आणि कनेक्शन वाढवण्यासाठी मदत करते. शिवाय संवादाच्या अभावामुळं नात्यात आलेला दुरावा दूर करण्यासाठी देखील मदत करते. तर आशा करतो की joint therapy म्हणजे काय हे तुमच्या लक्षात आलंच असेल. ही माहिती कशी वाटली ते कमेंट करून जरूर सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला जाता जाता फक्त एक लाईक करा, व्हिडिओ शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. स्वतःची आणि कुटुंबाची काळजी घ्या. आयुष्य होईल सुंदर. पाहत रहा फक्त GP healer.